नमस्कार, मी प्रमोद सस्ते, प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत आहे. मी आज विडणी, तालुका फलटण, जिल्हा सातारा येथील तळवली माळ शेंडे वस्ती या ठिकाणी एक रस्त्याचा वाद चालू आहे. या ठिकाणी मी ग्रामस्थांशी बोलण्यासाठी आलो. नेमका वाद काय आहे, कशा पद्धतीनं त्यांचा रस्ता अडवला जातोय किंवा अ, प्रशासनाची भूमिका काय आहे, या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत.
मी बाळू भोसले बोलतोय. तर आमची रस्त्याची अशी अडचण आहे की आम्ही आमच्या मालकाच्या ह्याच्यातनं रस्ता काढलेला आहे, तरी त्यांनी आमच्यात अतिक्रमण करून आम्हाला म्हणजे आमचा रस्ता त्यांनी बंद केला आहे आणि त्यांचा काय संबंध नाही. सरकारी मोजणी झालेली, सरकारी मोजणी त्यांनी बांध फिक्स करून दिलेला आपल्याला, पण तरी बी ती म्हणते ती आमची जागा तिकडंच निघते अजून, आणि ती म्हणते तुमची मोजणी बोलवा. तर आमची मोजणी सरकारपेक्षा सरकारी मोजणी कसे व्यवस्थित क्लिअर. आम्ही जर सा साधी मोजणी आणली तरी त्यांना मान्य नाही पडणार, ही आमची अपेक्षा आहे. मी बाळू भोसले बोलतोय तळवलीतून आणि आमचा गट नंबर एक्क्याण्णव आहे. तरी आम्ही आमच्या जागेतून जातोय, तरी आम्हाला शेजाऱ्यांनी म्हणजे अडवल्यामुळं आमच्या रस्ता सगळा टोटल त्यांनी बंद केलेला आहे. आणि काही आम्ही दोन दोन गुंठे घेऊन आपलं स्थायिक झालेलं आहे इथं, तरी आमच्या जागे बांधून घरकुल आम्हाला बसलेलं आहे, सरकार मान्य घरकुल आम्हाला दिलेलं बी आहे. आणि आम्ही आत्ता बांधकाम काढलं त्याचं, तर आमचा सगळा रस्ता त्यांनी बंद केलेला आहे.
याविषयी अ, ग्रामपंचायतनं काय भूमिका घेतली का?
नाही काय घेतली.
तर करा तुम्ही तक्रार अर्ज तसा दिलाय का ग्रामपंचायतला?
दिला होता आम्ही.
अजूनपर्यंत कुठलीही ग्रामपंचायतकडे दखल घेतलेली नाही तुमची.
नाही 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 नाही.
आणि विडणीतल्या मोड मोडुकाई शेजारी तुम्ही इकडे राहताय, बरोबर का?
हां, हो.
हा रस्ता अनेक वर्षाचा वहिवाटीचा रस्ता आहे तुमचा.
हां, वहिवाटीचा आहे,
मग हा रस्ता सगळ्यांनाच अ, ग- अ, गरजेचा आहे का फक्त त- तुम्हालाच एकट्याला गरजेचा आहे?
गरजेचं आहे, गरजेचं आहे. नाही नाही, सगळ्यांना, अख्ख्या वस्तीला गरजेचं आहे.
सगळ्या वस्तीला गरजेचा आहे.
हो, गरजेचं आहे.
बरं, मग रस्त्याची अडवणूक कोणत्या कारणामुळे होती नेमकी?
पवारांच्यामुळं होते.
अच्छा, पवार जे आहेत त्यांचे त्यांचा वैयक्तिक अ, जागा आहे, ते त्यांच्या त्यांच्या रस्त्या त्यांच्या जागेत अडवतात का तुमच्या जागेत अडवतात?
हां हां, आमच्या बी जागेत अडवतात आणि सरकारी मोजणी झालेली आहे, त्यांनी बांध आम्हाला फिक्स करून दिलेला आहे.
बर बर. सरकारी मजूर. बर.
त्यांनी म्हणजे त्यांनी स्वतःहून मोजायला बी होते, ती बाउंड्र्या रव रवत बी होते आणि सगळं चुन्याचं पट्ट बिट्ट सगळे ती मारत होते.
हम्म, हम्म. हां हां. बर.
त्यांच्या ह्यानी झालंय, आम्ही मध्यस्थी अजिबात गेलो सुद्धा नाही.
बर बर.
तर त्यांच्या म्हणजे सरकारी मोजणीप्रमाणे आम्हाला ही करून दिलं, त्यांनी आखून दिलं.
बर.
तर आम्ही त्यांच्या ह्याच्यात अजिबात एक इंच सुद्धा सरलेलं नाही.
त्यांचं म्हणणं नेमकं काय आहे?
ती म्हणते जागा आमची इकडं, आम्हाला मोजणी मंजूर नाही सरकारी.
बरं बरं. सरकारी मोजणी मोजणी मंजूर नाही त्यांना.
हां, ती म्हणते, ती काय म्हणते तुमची मोजणी मागवा. तर ते आमची मोजणी मागवली आम्ही प्रायव्हेट, समजा आम्हाला आत्ता गरज आहे म्हणल्यावर आम लगेच सरकारी भेटत नाही, तर आम्ही प्रायव्हेट मोजणी मागवली तर त्यांना ती पसंत पडणार आहे का?
हं. बरं बरं. हं.
पडू शकत नाही.
बरं, पडू शकतो.
त्यांना सरकारी मोजणी मान्य नाही म्हटल्यानंतर ही मोजणी तर मान्यच होऊ शकत नाही त्यांना प्रायव्हेट.
अच्छा अच्छा. म्हणजे अडवणुकीचा प्रकार आहे हा आणि तुम्हाला तुमच्या जागेतनं ये जा करण्यासाठी मज्जाव करण्यात आलेला आहे.
हां, अडवणुकीचा प्रकार आहे. हां हां आत्ता गव्हाची मशीन आणली होती तर गव्हाची मशीन सुद्धा आम्हाला घालून नाही दिली त्यांनी रानातनी.
बरं बरं बरं. आणि त्या जे लोक अडवत आहेत त्यांचं पूर्ण नाव काय?
हां, सचिन प्र प्रताप पवार.
अच्छा अच्छा. तसं ग्रामपंचायतकडे किंवा आपण पोलीस पाटलाकडे तक्रार अर्ज दिलेले आहेत आणि तेच आले होते.
पोलीस पाटलांना आले होते, त्यांनीच बोलावले होते पोलीस पाटलांना.
हं.
पण पोलीस पाटील काय म्हटले की तुमचं तुम्ही आपलं दोघं समंजसपणाने आपलं मिटवतं घ्या, तरी ते ऐकत नाही आहेत.
अच्छा अच्छा, ऐकत नाहीत म्हणजे अडवणुकीची भूमिका आहे त्यांची.
हां, आणि त्या दिवशी आमच्या म्हणजे आम्हाला ज्या मालकाने आम्हाला जागा दिली घर बांधायला ती सुद्धा आले होते.
हं, हं, हं. हं.
तर त्यांना बी काय म्हटले, अरे रावीचीच भाषा केली.
बरं.
त्यांना म्हणले की तुम्ही इकडं म्हणजे आमची जागा इकडे. मग ते आम्हाला ज्यांनी ज्या मालकाने जागा दिली ते म्हणले माझी तिकडे.
हं.
ते म्हणतात कशी अशी कशी होऊ शकेल?
बरं. एकंदरीत हा वादाचा विषय आहे आणि स्थानिक ग्रामपंचायतनं तुमची न दखल घेतलेली नाही अजून.
हां, वादाचा विषय. हां, आणि त्यांची फक्त एकच अपेक्षा होती की त्यांना रोड इकडून पाहिजे होता.
हां.
आता आमच्या दोन दोन गुंठ जमिनी ऐका, आम्ही आहे रस्त्याच्या कडेला, समजा उद्या रुंदीकरण झालं तर तुम्ही तुमच्यात एकदा रोड झाल्यावर सरून देणार आहे का?
बरं. हां. हां. हां.
सरून देऊ शकत नाही.
बरं.
ती म्हणणार तुमचं घर पाडा आणि निम्म तिकडं सारा निम्म आमच्याकडं सारा. मग आम्ही काय केलं पाहिजे ह्या विषयावर?
नक्कीच या आपल्या प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण प्रशासनाकडे याचा पाठपुरावा करूया.
हां, ठीक, thank you.
धन्यवाद.
त्या ह्याच्यासाठी माणसं इथे जमली होती. तर त्या दोन्ही रस्त्याच्या कुठाण्यामुळे फलटण विडणी दहावी रस्ता तर एस टी चालू होती, आता एस टी बंद आहे. आता ते काय बी होऊन कुणी पण कसं बी मार्ग काढून रस्ता चालू व्हावा, पुलाचं काम पूर्ण होऊन एस टी चालू व्हावी, असं एवढंच म्हणणं आहे आमचं. मुलांची आता घरी सोय प परीक्षा ही आहे, आता खाजगी गाड्या चालू आहेत तर ती पैसे मागतात या, असा विषय आहे. गाडी फक्त लवकर चालू व्हावी आणि रस्त्याचा मार्ग मिळावा, कुठनं पण लागावा पण मार्गी लागावा रस्ता, एवढंच आमचं म्हणणं आहे ग्रामस्थांचं.
एकंदरीत या ठिकाणी तळवली माळ मोडुकाई ह्या रस्त्याचा जो वाद आहे, एक साधारण एक ते दीड किलोमीटरचा हा जो पट्टा आहे, ज्यामध्ये खाजगी मूळ मालक जे आहेत त्यांनी काही क्षेत्र जे आहेत बाहेरच्या लोकांना एक दोन एक दोन गुंठे विकलेले आहेत. आज त्यांची येण्या जाण्याची जी गैरसोय झालेली आहे किंवा हा रस्त्याचा वाद जो आहे काही ठराविक लोकांच्या आडमुठेपणाच्या भूमिकेमुळे हा रस्ता अडवला जातोय, त्यांची गैरसोय होती. नेमका वाद काय आहे हे समजून घेण्यासाठी आपल्याला वेळ लागणार आहे. परंतु ह्या रस्ता नसल्यामुळे अनेक शेतकऱ्यांची अडचण होते. ऊस ज्यावेळेस बाहेर काढत असतो त्यावेळेस रस्ता नसतो. गहू ज्यावेळेस एखादी मशीन आणायची असते त्यावेळेस रस्ता जर अडवला जात असेल तर निश्चितपणे गहू काढता येणार नाही. आज दूध उत्पादक शेतकरी आहेत, त्यांना दूध घालण्यासाठी अनेक ठिकाणी जावं लागतं, त्यांना हा रस्ता वापरावा लागतो. किंबहुना जसं आज शरद नाळे दहा बिघ्यातले आमचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी स्पष्ट सांगितलं की फलटणमधील यशवंतराव चव्हाण हायस्कूलची एक खाजगी गाडी विडणीतून आपदागिरे वाडी विडणी दहाबिघे आणि असं धुळदेव अलगोडवाडी असे विद्यार्थी जे आहेत हे फलटणला शिकायला जात असतात. म्हणजे अगदी पहिली पा पहिलीपासून बारावीपर्यंतचे विद्यार्थी जे आहेत, कॉलेजचे विद्यार्थी ह्याच रस्त्याने जात असतात. जर हाच रस्ता बंद पडला तर निश्चितपणे अनेकांची गैरसोय होत होते आहे. आणि मला वाटतं ही आडमुठी आडमुठेपणाची जी भूमिका आहे ती कोणी मालक असतील त्यांनी सोडून एक सार्वजनिकरित्या सगळ्यांचीच अडचण दूर होण्याकरता हा रस्ता जो आहे किंवा ग्रामस्थ जे आहेत त्यांनी हा रस्ता दिला पाहिजे. किंबहुना आपले विडणीचे जे सरपंच आहेत सागर हमंग यांनी वेळेच ह्याकडे लक्ष घालून किंवा पोलीस पाटील जे आहेत नेरकर साहेब त्यांनी ह्या प्रश्नाकडे वेळीच लक्ष घालून हा प्रश्न सोडवला पाहिजे आणि अनेकांची गैरसोय दूर केली पाहिजे. मी प्रमोद सस्ते, प्रगती चळवळ यूट्यूब चॅनल सर्व दर्शकांचे पुन्हा एकदा धन्यवाद.
तो रस्ता जो आलेला आहे शासनाचा रितसर नियमाने, तो रस्ता जो आहे तो चालू रस्ता आहे तो ह्या शे- एकशे एक्क्याण्णव मध्ये ही वस्ती आहे ती एकशे एक्क्याण्णव मध्ये आणि जो रस्ता चालू आहे ती एकशे एकवीस मध्ये. आणि जो रस्ता जो पलीकडून नवीन चालू झालेला आहे तो रितसर नियमाप्रमाणे झालेला आहे तो. आणि ह्यो जो रस्ता आहे तो कुठंच कागदावर नाही, नकाशात नाही किंवा ह्याच्यात पण नाही, मोकळ्या ह्याच्यात पण नाही. त्यांनी बघावं, कागद चेक करून बघावं, ती माहितीचा अधिकार टाकून बघावं ह्याच्यात काय आहे का नाही, किंवा मालकानं बंद केला तिकडून का बंद केलाय का नाही, त्याची पण पाहणी शहानिशा करावी आणि चालू ठेवावा.
तुमचं नाव काय?
नवनाथ नारायण पवार,
तुम्ही ग्रामपंचायत सदस्य आहे का?
सदस्य, उपसरपंच पण होतो.
उपसरपंच होता.
हं
नेमकं ह्या हा जो रस्ता आहे हा रस्ता अनेक वर्षापासून आहे.
हम्म हो आहे की.
हां, आणि आत्ताच बंद करण्याचं कारण काय मग?
बंद करण्याचं कारण म्हणजे आता नकाशातला नियमाचा मंजुरी आली त्याची कामाची, त्या टेबलने त्यांनी त्यांच्या पद्धतीने काम चालू करून घेतलं.
बर बर
तो रस्ता चालू आहे, पर वड्यात आलाय, नुसता पूल टाकायचा की तो काम चालू होतंय.
बर.
आणि आता मला सांगा, जर रस्ता नसता तो तर त्यांनी आज एवढं पाच पंचवीस लाख रुपये भांडवल टाकून तो रस्ता तयार केला नसता आणि मालकांनी पण करून दिला नसता.
आज हा जो बंद केलेला रस्ता आहे आणि जो दुसरा पर्यायी रस्ता चालू केलेला आहे, हे दोन्ही रस्ते नकाशातले रस्ते आहेत का?
हा हा नाही नाही, एकच रस्ता नकाशातला, दोन कसं असतील एका एका क्षेत्रात डबल रस्ता कसा होईल?
अच्छा, मग आता हा जो बंद केलेला रस्ता आहे, ह्या बंद केलेल्या रस्त्यावरती जे काही वीस पंचवीस कुटुंब ये जा करण्यासाठी अवलंबून आहेत
हा हा हम्म मोजून घ्या कुटुंब आधी, बघा किती येते. नुसतं मोकळं बोलून काय करायचंय?
आणि सर सरकारी मोजणी येऊन गेलेली ना,
आणि का सरकारी मोजणी येऊन जाऊन त्या सरकारी मोजणीने खुणा करून दिले. ह्यो का डांब आहे तिथं, ह्यो का ह्यो का डांब आहे तिकडं, ह्यो का डांब आहे, आहेत का डांब खुणा केलेल्या?
हम्म, डांब आहेत.
ह्या डांबाप्रमाणे त्यांनी कुठं खुणा असेल त्या पद्धतीने धरावं, त्यांचं त्यांनी काढून घ्यावं, ह्यांचं यांनी काढून घ्यावं.
नाही, पण आता इथे ह्या रस्त्यावरती पिके नसताना ह्या रस्त्यावरती काय पिकं केलेली नाहीत ना अजून?
हा हं? हो, नाही केली पिकं.
हां, मग ही रस्ता आता तात्पुर
आता या ह्या पिकं केली नाहीत म्हणणं बरोबर आहे तुमचं.
हां.
एका क्षेत्रात दोन रस्ते आहेत आता सध्याला ही.
नाही नाही बरोबर आहे.
मग त्या पार्टीचं म्हणणं काय आहे माहिती आहे का, की एकशे एकवीसचं म्हणजे आमचंच म्हणणं सांगतो, एकशे एकवीसचं म्हणणं काय आहे ती, एकशे एकवीसचं म्हणणं आहे जो आहे रस्ता रस्तर झालेला आहे तो करून घेण्यात यावा, तो मोडून टाकायचा असं ठरलेलं आहे पहिल्यापासून.
हां. हां. बर. हां. नाही, पण इथे आतमध्ये जी लोक राहत आहेत त्यांना ये जा करण्यासाठी रस्ता.
हा, त्यांना ती एकशे एक्क्याण्णव मालक स्वतः देतात ना सोय करून त्यांची.
अच्छा, एकशे एक्क्याण्णवचे मालक स्वतः सोय करून देतात, त्यांची काहीच अडचण नाही.
हा हो, स्वतः मालक सोय. नाही नाही नाही, त्यांची अडचण त्यांनी बघावी. मालकाकडून त्यांनी कागद करून घेताना तर लिहून घेता असेल रस्ता का नाही, बिगर बिगर ह्याचं घेतलं का लिहून त्यांना?
हां, कागदोपत्री त्यांनी रस्ता घेतलेलाच.
कागदोपत्री करून घेताना त्यांनी बघितलं असेल ना काय केलंय ते.
बर बर.
हा, त्या पद्धतीने त्यांना करून घेण्यात यावं.
आणि जो तुम्ही सांगताय की वीस पंचवीस लाख रुपये खर्च करून जो रस्ता आहे त्या शासनाचा रस्ता, त्या रस्त्यावरती कुणी अडवतंय का तिकडे?
हो, ती शासनाने केलेलं आहे. नाही नाही, आता चालूच आहे की वहिवाट त्याच्यावर, तुम्ही बघताय ना, बघा ना तुम्ही.
नाही, त्या रस्त्यावरनं जर कुणी गाड्या आणल्या तर तुम्हाला काय अडचण आहे का?
हम्म नाही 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 नाही, कोण अडवतच नाही ना, रितसर आहे ना.
अडवायचा काय विषय? आणि तो रस्ता डांबरी का झाला नाही अजून?
नाही नाही, डांबरी झालं नाही म्हणजे काय ह्या रस्त्यामुळे झालं नाही. ह्याने म्हणायचे इकडून करू, त्याने म्हणायचे तिकडून करू, पण शासनानं जी निधी पडलाय त्यांच्या नियमात आहे, त्या नियमा पद्धतीने केला त्यांना.
बर.
हम्म
अशा नेमकं कशा पद्धतीनं ह्या प्रश्नाकडे बघताय, नेमकं कुठं तुमचं म्हणणं काय आहे?
नाही, ह्या वस्तीचं पण सोय झाली पाहिजे.
बर.
ह्या वस्तीला पण रस्ता दहा बारा फुटाचा काय मालक देतील तो रस्ता झाला पाहिजे.
हम्म.
त्या मालकाने हो का नळ्या टाकून दिल्या तिकडे वस्तीला, बघा जरा दाखवा त्या नळ्या.
बर बर बर. हां, ह्या नळ्या आहेत हां.
हे पूल सोडून दुसऱ्या नळ्या दाखवा, कशासाठी दिलं त्या मालकानं टाकून.
ह्या नळ्या आहेत ना?
हा, ह्या नळ्या कशासाठी दिलेल्या टाकून त्यांना, ह्या पार्टीला रस्ता असा पुढे ह्या वस्तीसाठी माझी मी सोय करतोय म्हणून त्यांची त्यांनी सोय करावी आणि त्यांनी त्या रस्त्याने जावं.
बर बर बर. अच्छा
शासनाचा रस्ता एवढा दहा बारा वस्तीसाठी शासनाचा रस्ता फिरू शकतो का?
अच्छा अच्छा, म्हणजे हा त्यांचा वैयक्तिक रस्ता आहे आणि हा रस्ता बंद होणार आहे.
वैयक्तिक रस्ता आहे त्यांचा, हा रस्ता बंद होणार आहे.
अच्छा, मग आता हा त्यांचा वैयक्तिक विषय आहे विषय आहे त्याच्यामध्ये ग- ग्रामपंचायतचा काय विषय नाही.
वैयक्तिक विषय त्यांचा काय नाही. ग्रामपंचायतचं पत्र पत्र ग्रामपंचायतीने पत्र दिलेलं ह्या रस्त्याचा आमचा काय संबंध नाही.
बर.
झडपीने पत्र दिलेलं ह्या रस्त्याचा आमचा काय संबंध नाही.
बर.
पीडब्ल्यूडीने पत्र दिलं आमचा काय संबंध नाही. माहितीच्या अधिकारात पण टाकलेलं हे आमच्या रस्त्याचा काय संबंध नाही म्हणून असं रितसर दिलेलं आहे.
बर बर. मग हा एवढे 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 दिवस रस्ता चालू कसा होता?
आणि कलेक्टरची सहा पत्र आहेत कलेक्टरची सहा की रितसर नियमाप्रमाणे त्यांच्या ऍक्टप्रमाणे रस्ता खुला करून द्यावा, तेव्हा त्यांनी खुला करून दिलेला आहे तो.
सा कलेक्टरचे. बर बर.
त्यांनी काय तो सहजासहजी का बळ आणून टाकलंय का, त्यांना लाचबीट टाकून केलंय का?
ही जी रस्ता आहे ही सगळी खाजगी जागा आहे.
हम्म खाजगी जागा आहे, स्वतः मालकाची एकशे एकवीस मधली जागा आहे ही सगळी टोटल. त्या तिथनं पुढं थोडंफार इकडे तिकडे सरासरी झालेली आहे पुढे गेल्यावर थोडी, आणि त्या पद्धतीने ती चालू आहे.
बर बर. अच्छा अच्छा. अजून तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी आहे की रीतसर रस्ता व्हावा, पोरांना जाण्या येण्याची अडचण होती, ही घाण पाणी सगळं रस्त्यावर येतंय, माणसांना जायला यायला सुद्धा येणार इकडं, सगळं पाठदिशीने बंद व्हावा आणि त्या मालकानं सोय करावी आणि त्यांची ती जातील.
हां. अच्छा. पटदिशीनं बंद व्हावं. तशी काय लेखी अर्ज दिला आहे का तुम्ही?
ते सगळं रीतसर आहे, फाईल आहे आपल्याकडे एवढी त्याची.
फाईलच आहे त्याची.
हा,
आता हा रस्ता कुठपर्यंत किती वेळा डांबरी होईल साधारण?
ह्यो रस्ता फक्त आता राहिला वड्यात नळ्या टाकायच्या, दोघा नळ्या पण येऊन पडल्यात बघा, नळ्या येऊन पडल्यात.
हा, नळ्या पडल्या तिथे, बरोबर आहे.
चला जरा रस्ता बघा तुम्ही, या इकडं रस्ता चालू आहे का ती पण बघा, त्याच्यावर काम केलंय का शासनाने ती पण बघा.
बा.
मोकळा आपला कुणी पण इथून काय पण म्हणतोय, मोकळ्यात नुसता उड्या आणतोय.
नाही नाही,
शासनाने केलेलं काम हे चालू.
बांधलेली बघा आपण.
हम्म हम्म ती शासनानं रस्ता चालू केलेला आहे.
पोरं बांधले ते रस्त्यावर.
पाय हा तो रे- रस्ता चालू केलेला आहे.
ही चालू केलेला आहे रस्ता आता. आणि ह्या नळ्या टाकलेल्या आहेत ना का सगळ्या?
ह्यो ह्यो पूल करून दिलेला आहे.
बर, हा पूल आहे आता
ह्यो पण ह्यो सुद्धा पूल केलेला आहे शास ह्याच रस्ते ह्याच कॉन्ट्रॅक्टदारांनी केलेला आहे ह्यो पूल.
शासनाचा. बर,
पुन्हा दुसरी गोष्ट, ह्यो काय इकडं इकडून रस्ता आलेला आहे, या पुढे या. ह्यो काही नळ्या सगळ्या पुलाच्या, ह्यो का हितवर आलाय पार हितवर आलं. ही नुसतं टाकलंय का मुरुम पण पडलाय.
मुरुम बी आणून पाडला,
ही झालं चालू की चालूच होतंय.
अच्छा, इथे इथे पूल होणार आहे आता.
मुरुम बी आणून पाडला.
हा ते का ते का तिकडं पण नळ्या पडल्यात पलीकडं.
हं.
नळ्या पडलेल्या आहेत.
हा फक्त एवढ्यासाठी ह्या वस्तीनं नुसतं अडवून धरलंय की असं नाही असं झालं पाहिजे. म्हणजे शासनाचा रस्ता वळवून ह्या चार घरासाठी वळवायचा का?
अतिशय गंभीर प्रश्न आहे.
हा हा
मला वाटतं हा प्रश्न लवकर मार्गी लागावा आणि त्यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न करणं आवश्यक आहे.
आणि महत्वाचा विषय एकशे एकवीस गट आहे ह्यो.
एकशे एकवीस नंबर.
एकशे एकवीस गट आहे. एकशे एकवीस गट मध्ये डबल रस्ता मालक देणार आहे का?
नाही,
मग त्या वस्तीनं त्यांनी त्या एकशे एक्क्याण्णव मध्ये राहिल्या त्यांचं खरेदी घेतलं त्यांना,
नाही दोन. हो,
बर,
त्यांच्याबरोबर बघावं काय असेल ते रितसर कागदोपत्र व्यवहार करून त्यांना तिकडून रस्ता करून घेण्यात यावं. सरळ मार्गी आमचं
एवढीच एवढीच मागणी आहे तुमची,
मान्य आहे आम्हाला, मान्य
एवढीच मान्य आहे. हा तेव्हा
एवढीच मागणी आहे.
आहे आम्हाला.
ही एकशे एक्क्याण्णव मधली ही सगळी माणसं ही
हो, मान्य आहे.
सर्वांना ही मागणी मान्य आहे, मान्य आहे ही मागणी.
हा हा मान्य आहे ना,
मान्य.
नुसतं एक्क्याण्णव
पण आमच्यात अतिक्रमण नाही झालं पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
अच्छा, आहे तुमची इच्छा आहे.
ह्यांना माहिती आहे की बाबा बाउंड्री कुठं आली ती.
म्हणजे यांचं म्हणणं काय, तुम्ही एक्क्याण्णव मध्येच आहे ना, तुम्हाला मालकानं दिलाय ना रस्ता तिकडं पलीकडं काढून, सांगा ना बाबा त्यांच्याकडे दाखवा की आहे ना तुम्ही एक्क्याण्णव मध्येच.
बोला की.
दिला रस्ता काढून.
हा हो, तुम्हाला रस्ता आहे ना तिकडून पलीकडून,
दिलाय तुम्हाला रस्ता काढून,
हो हो.
एक्क्याण्णव मध्येच आहे ना तुम्ही,
संपला विषय. मग एवढा म्हणजे हा विषय सार्वजनिक आहे.
तुम्ही एक्क्याण्णव मध्येच आहे ना. इकडं बघा इकडं बघा ह्यांच्याकडे दाखवा, एक्क्याण्णव
हां,
डॉक्टरनी आपल्याला सांगितलं म्हणजे सांगायला
मध्येच आहे ना तुम्ही,
एक्क्याण्णव.
काय हरकत आहे?
एक्क्याण्णव मध्येच आहे ना.
पडायला मीटिंग घेऊनच सांगितलं बरं का.
एक्क्याण्णव मध्ये त्यांची त्यांनी रस्ता काढून घेण्यात यावा, आमचा बांध सोडून आमचं आम्ही अलीकडलं काढून घेऊ आणि त्यांचं त्यांनी तिकडे बघावं.
मीटिंग घेऊन सांगितलं आम्हाला पडायला रस्ता ती नळ्या टाकून काढून देतो म्हणून.
बर, दे मन सांगितलेलं आहे त्यांनी,
हं हो
हो
हा, आणि नळ्या बी टाकल्या त्या.
सांगितलं, नळ्या बी टाकल्या.
नळ्या टाकलेल्या आहेत त्यांनी.
हा
हा,
मग हा वादाचा विषय नसून मला वाटतं
वादात ही फक्त वस्तीतली चार दोन चार दोन जण जमतात आणि वादाचा विषय करतात मोकळाच गरज नसताना.
विषय म्हणजे कसं, हा
गरज नसताना हा विषय.
हा
आता मी जी बांध सर्वे नंबरचा तुम्हाला दाखवला मगाशी तुम्हाला दाखवत
हम्म हम्म
मोजणी झालेली तुम्हाला डांब पण दाखवला रावलेला, तिथनं पलीकड त्या वस्तीनं तपली सोय करावी काय असेल ते.
गेलो. हा हा
मग
ह्यो रस्ता रितसर शासनाचा आलेला आहे, रस्ता पूल करून रस्ता चालू होण्यात यावा सगळ्या पोरा.
एवढीच मागणी आहे सगळ्यांची.
हो
हो,
ठीक आहे, धन्यवाद.
हे जर कसं होतंय नाही अजिबात कसलंच.
बोला पूर्ण विषय नेमका काय पोरांचा विषय?
पोरांचा विषय म्हणजे कसं आहे माहितीये का, पोरांचा विषय असा आहे की ह्या चिखलात अजिबात जाता येत नाही, कसलंच जाता येत नाही, गुडघेत काय किंवा पाणी
बर,
पोरं पडते ते अक्षरशः
गाड्या पडते त्या.
गाड्या पडत्यात, माघारी जात्यात पोरं शाळेत उलट जात
आणि माघारी जाते ती.
आम्ही तर या जायचंच बंद होतो म्हातारी माणूस.
नाही, नको म्हणतात.
म्हणजे पावसाळ्यात हा मोठा प्रश्न आहे इकडे.
मोठा आहे
मोठा म्हणजे
मोठा प्रश्न आहे,
मोठा म्हणजे
लय मोठा आहे.
मोठा म्हणजे हे नुसतं चार दोन जणांनी मोकळ्यात अडवले म्हणून थांबलंय.
आणि एखाद्या वेळेस बाय चान्स
ह्या नळ्या पडावी त्या
हम्म
त्यांच्याकडे दाखव, त्यांच्याकडे दाखव.
शाळेची समजा बस गेली.
बरं का, ह्या नळ्या इथं पडावी त्या आणि काम व्हावं.
हम्म एवढी तुमची इच्छा आहे.
हो हो.
ठीक आहे, धन्यवाद.